आपले नेतृत्व करणारे गौतमजी खरात असतील, अमोलजी अंकुश असतील, दादा केंद्रे आणि त्यांचे सहकारी असतील, रोकडे साहेब असतील, हे सगळेजण वेगवेगळे मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला या आंबेगाव तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. अर्थात हा विचार काय फक्त तुमच्याच डोक्यामध्ये होता असं नाही, माझ्या डोक्यामध्ये तो विचार अनेक दिवसापासून सुरू होता की आपण या तालुक्यामध्ये एवढी विकासाची कामं केली, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या तालुक्यामध्ये करायचं अजून आपल्याकडून राहून गेलेलं आहे. आणि याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे. मध्यंतरी मी मुंबईला गेलो, एका कलाकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा तयार केला, पण तो पुतळा तशी काही कोणाची ऑर्डर नव्हती, पण तो पुतळा झाला आणि त्या कलाकाराचा मृत्यू झाला. त्याचं कुटुंब मला भेटलं आणि त्यांनी सांगितलं की हा पुतळा आमच्याकडे तयार आहे, याच्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा. आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना तो पुतळा मी दाखवला त्यांच्याही पसंतीला आला. पण शेवटी प्रश्न असा उभा राहतो की पुतळा उभा करणं एक वेळ सहज शक्य आहे, पण त्याचं रक्षण करणं, त्याची सुरक्षितता ठेवणं या गोष्टी त्याच्यावरून जास्त अवघड आहे. कारण आपण दृष्टिकोनातून, समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जी भूमिका घेतली ती भूमिका आपण घेऊन पुढे चाललेलो आहोत. आयुष्यभर आपण ती भूमिका जपलेली आहे. राजकारणामध्ये काही गोष्टी घडत असतात, कधी आघाड्या करायला लागतात, कधी समझोता करावा लागतात आणि नेते विखुरले जातात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या रिपब्लिकन ऐक्याच्या संदर्भामधली भूमिका घेतली होती, केवळ आपल्या नेत्यांमध्ये मेळ राहिला नाही, मग प्रकाश आंबेडकर साहेब एका बाजूला गेले, रामदासजी आठवले दुसऱ्या बाजूला गेले आणि आज आपले समाजातले आणखी काही नाव आहे, हे लोक केवळ आपल्यामध्ये ऐक्य राहिलं नाही, ऐक्याचा विचार राहिला नाही, म्हणून आपण विभागला गेलो. आणि आपण ज्यावेळेला एक असतो ना त्यावेळेला कोणालाही वाकवायची ताकद आपल्यामध्ये असते. आपण ज्यावेळेला दुभंगलं जातो त्यावेळेला आपली ताकद कमी होत असते. आणि म्हणून मी व्यासपीठावरचे जेवढे नेते आहेत आपल्या या तालुक्यामधले, आपण राज्याचं देशाचं बोलू, त्यांना सांगितलं की तुम्ही एकत्र राहा. आम्ही आज हे जे करतोय हे फक्त निवडणुकीपुरतं करतोय, कृपया असा अर्थ कोणी त्याच्यामधून काढू नका.
मतं पडतील, मतं नाही पडतील, कोणी निवडून येईल, कोणी नाही निवडून येईल, पण आज ही भूमिका घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. आणि त्याच्यामधून आपल्याला काही गोष्टी घडवायच्या. कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, आता फक्त सगळेजण पुतळ्याबद्दलच बोलले, पण आपली मागणी संविधान भवनची पण मागणी आहे. आपली मागणी स्पर्धा परीक्षा केंद्राच्या संदर्भात पण मागणी आहे. आपली मागणी मेडिटेशन सेंटरच्या संदर्भातली पण मागणी आहे.
पहिली विद्यार्थिनी ही ब्राह्मण समाजामधली होती. पूर्वीचे लोक जातीपातीचा विचार करत त्या ठिकाणी नव्हते. बाबा भांड नावाचे एक होते औरंगाबाद, त्यांनी छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती सयाजी महाराज. सयाजी महाराज आपल्यातल्या फार लोकांना माहिती असले तरी त्यांचा कधी आपल्याकडून उल्लेख होत नाही, पण मूळ आपल्या महाराष्ट्रातले असलेले सयाजी महाराज बडोद्याला जाऊन तिथे राजे झाले. गुजरातमधल्या लोकांनी हे महाराष्ट्रातले म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी म्हणजे गुजरातनी महाराष्ट्राचे म्हणून दुर्लक्ष केलं आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी हे गुजरातचे म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगितली पाहिजे की ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशामध्ये शिकायला गेले आणि बाकीच्या पण अडचणी त्यांच्या जीवनामध्ये ज्या वेळेला आल्या त्यावेळेला त्यांच्या पाठीमागं भक्कमपणाने जर कोण उभं राहिला असेल तर ते बडोद्याचे सयाजीराव महाराज हे त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. शाहू महाराज त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. बाबासाहेबांनी सुरू केलेलं मूकनायक हे वृत्तपत्र बंद पडलं. बाबासाहेब जिथं राहत होते तिथं जाऊन या त्या काळामध्ये दिव्य दृष्टी, दूरची दृष्टी असलेल्या लोकांनी त्याला मदत केली. पण आजकाल झाले काय? आजकाल आपण आपली दैवत वाटून घेतलेली आहे. आपण देव सुद्धा वाटून घेतलेले आहे. मग बाबासाहेब एका समाजाचे, महात्मा ज्योतिबा फुले दुसऱ्या समाजाचे, शाहू महाराज तिसऱ्या समाजाचे, आणि त्याच्यामधून मग बाबासाहेबांनी जी कामगिरी केली की ज्या वेळेला अस्पृश्यता होती एकमेकाचा स्पर्श एकमेकाला सुद्धा चालत नव्हता. एखाद्या उच्चवर्णीयाच्या शेतामधल्या विहिरीवर दलित समाजातल्या माणसाला पाणी सुद्धा भरायचा अधिकार नव्हता, पाणी प्यायचा पण अधिकार नव्हता. त्यावेळेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी महाडला 14 तळ्याचा सत्याग्रह त्या ठिकाणी केला आणि त्याच्यामधून ही सगळी गोष्ट, त्याच्यामधून एक समाजामधली ही दुही दरी कमी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मी हे सगळं का सांगतो? कारण आपले जे नेते होते, आपली जी दैवत होती, यांनी कधी या विषयाचा विचार केला नाही आणि आपण कार्यकर्ते आपल्याच दैवतांना लहान लहान करायला लागले. आता बाबासाहेब काही फक्त एका समाजाचे होते, बाबासाहेब देशाचे होते, बाबासाहेब जगाचे होते. त्यांनी जो विचार दिला तो विचार आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. ठीक आहे, आपण उद्या पुतळा उभा करू, पण बाबासाहेबांचा विचार हा तुमच्या आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी असला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी वागलं पाहिजे. पोरांना बोलायला संधीच नाही. 20 लाख रुपये जर फी भरायला लागली असती तर कदाचित गौतम खरातच्या मुलीचं डॉक्टर व्हायचं स्वप्न अधुरं राहिलं. आणि एक दिवशी माझ्या असं लक्षात आणून दिलं की तुम्ही एवढ्या कॉलेजला परवानगी दिली, पण मेरिटवर जरी प्रवेश मिळाला तरी त्या मुलांना जर त्यांची फी, त्यांच्या पालकांना तुमच्या मुलांची फी त्या ठिकाणी भरता जर येणार नसेल तर बुद्धिमत्ता घरात आहे पण केवळ पैसे नाहीत म्हणून शिक्षणामधून मागे राहत आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला काहीतरी करायला पाहिजे. एक दिवशी मंत्रिमंडळात निर्णय मी प्रस्ताव घेऊन गेलो. विलासरावजी देशमुख राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आम्ही निर्णय घेतला की या महाराष्ट्र राज्यामध्ये व्यावसायिक शिक्षण घेत असताना बाकीचं तर खालचं शिक्षण मोफत आहे, 10वीपर्यंत, 11वीपर्यंत, BCom पर्यंत, पदवीपर्यंत, पण व्यावसायिक शिक्षण घेत असताना त्यांना जर प्रवेश मिळाला आणि तो खाजगी कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, केवळ फी भरता येत नाही म्हणून त्यांचं जर शिक्षण थांबत असेल तर सरकारने याच्या पुढाकार घ्यायला पाहिजे, ही भूमिका मांडली आणि मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की महाराष्ट्र राज्यातला कुठलाही आदिवासी असेल, महाराष्ट्र राज्यातला कुठलाही मागासवर्गीय समाजातला विद्यार्थी असेल, त्याला कोणत्याही कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, मग ते खाजगी असो नाही तर काही असो, त्याची 100% फी आम्ही राज्याच्या तिजोरीतून भरू. आज मी राज्याच्या मंत्रिमंडळात नाहीये, पण आज सरकारला 2000 कोटी रुपये फक्त एवढ्या कामासाठी त्या ठिकाणी खर्च करावे लागतात. नेमका बाबासाहेबांचा विचार हाच आहे आणि तोच विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. समाजामधल्या शेवटच्या पायरीवर बसलेला जो माणूस आहे त्याला आपल्याला पुढे घेऊन यायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला मदत करायची आहे. आणि म्हणून राज्याचा कारभार करत असताना या तालुक्यामध्ये सुद्धा या आमच्या बांधवांचं शिक्षण त्या ठिकाणी झालं पाहिजे. आदिवासी समाज इथं संघटित आहे, त्यांचे नेते संघटित आहे, ते आग्रह धरतात, म्हणून आश्रमशाळा निघाल्या, वसतिगृह निघाली, आदिवासी समाजासाठी इंग्रजी माध्यमाची शाळा निघाली, आदिवासी समाजासाठी वसतिगृह बांधली गेली, आदिवासी समाजासाठी जे जे पाहिजे ते ते केलं. आणि हे सगळं करत असताना आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा तो दलित समाजाच्या मुला मुलींना शिक्षण घेण्यासाठी आपण पेठला काही वर्षापूर्वी एक निवासी शाळा काढली की ज्याच्यामध्ये आपल्या मुलांचं शिक्षण हे राहणं, जेवणं आणि शिक्षणाची फी ही सगळी सरकार आज तिजोरीतून भरत आहे. आपण काय आपल्या खिशातून काही देत नाही. आपल्याला पद मिळालं, आपल्याला ताकद मिळाली, आपल्याला मंत्रीपद मिळालं, त्याचा वापर या वर्गासाठी करायचं आहे. एखादा शेतकरी असतो, त्याला जमीन आहे, नुकसान झालं तर आम्ही भरपाई देतो, पण ज्याच्या नावावर एक इंच सुद्धा, एक गुंठा सुद्धा जमीन नाही, त्यालाही काहीतरी मदत केली पाहिजे. त्याच्याहीसाठी आणखी योजना आपण त्या ठिकाणी आखलेली आहे. आणि म्हणून आज हे करत असताना